सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण कसे आहेत? माझा आज प्रश्न आहे की मी काय काम करते हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मी स्वयंपाकाची कामं करते दोन हजार तेरापासून आणि माझं आत्ता सगळं सर्व चांगलं आहे. दोन्ही माझी मुलं इंजिनियर आहेत, पण मी कुठल्याच कामाला कधीसुद्धा लाजले नाही. किती वर्ष झालं मी स्वयंपाकाची कामं करत आहे आणि स्वयंपाक कुठल्याही कामाची कधी लाज वाटून घेऊ नका. फक्त आम्हाला स्वयंपाकाची कामं करताना व्हिडिओ करता येत नाही एवढंच आहे. आणि एक दिवशी मी तुम्हाला व्हिडिओ नक्की करून दाखवेन मी काय काम करते. कधीच कुठल्या कामाला कमी पडायचं नाही, तरच आपलं सगळं. एखाद्या कामाला आपण लाजलो तर आयुष्यभर आपण कधीच वर निघत नाही, ही मी गॅरंटी देते. मी आता बऱ्याच वर्षापासून स्वयंपाकाची कामं करते, पण कधी मी हक्काने सांगते मी स्वयंपाकाची कामं करते आणि ह्यात कशाचीही लाज वाटायची काहीच गरज नाही. आज आपण लाजलो नाही तरच आपलं सगळंच चांगलं होतं, एक एकशे टक्का आहे. आज माझी मुलं मोठी आहेत आणि चांगल्या पदावरसुद्धा आहेत, तरीसुद्धा मी कामं करते कारण मला त्याची आवड आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आणि आज मी नाही म्हटलं तरी मग घरात बसून घर बघून तेरा चौदा हजार रुपये कमवते.
सर्वजण कसे आहेत? आज आहे मंगळवार आणि मी तुम्हाला सांगणार होते मी काय काम करते.
सकाळी एक दोन अडीच तास आणि संध्याकाळी दोन तास असं माझं रुटीन असते.
तर मी स्वयंपाकाची कामं करते. माझं घर बघूनसुद्धा, माझी मुलं आता मोठे आहेत त्यामुळं मुलांचा काही विषय नाही, पण मुलं लहान असल्यापासून मी स्वयंपाकाची कामं करता आणि ह्यात कमीपणा काही वाटायसुद्धा गरज नाही, एक चांगलंच आहे.
आणि छान वाटतं आपण काहीतरी करतो आहे, स्वतः कमवतो आहे. आणि माझा साड्यांचासुद्धा व्यवसाय आहे घरगुती. मी घरी अशा विकते साड्या आणि उन्हाळ्यात सांडगे पापडसुद्धा विकते. आणि आपण चार पैसे कमवले की आपल्यालासुद्धा काय गोष्टीचा अभिमान वाटतो.
कुठलंही काम करताना कधीच कमीपणा वाटून घेऊ नका, कारण एक दिवस नसलं तर आपल्याला कोण घर चालवत नाही.
मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, मलासुद्धा तुम्ही कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे.
नावं ठेवणारे खूप असतात. फक्त काय करायचं काय नाही हे आपल्या हातात असतंय आणि कुणाचं चोरून आणायचं नाही, कष्टानं करायचं आणि कष्टानं खायचं.
बाकी काहीसुद्धा तुम्हाला म्हणणार नाही. आणि एकतर मला कॅमे कॅमेरासमोर यायचं म्हटलं की माझं धाडस होत नाही, त्यासाठी मी कॅमेरासमोर आत्ता पण आलेली नाही.
आज माझं खूप चांगलं आहे तरीसुद्धा मी कामं करते, पण मी एक स्वयंपाकाची कामं करते. ह्यात कमीपणा मला तर कधीच वाटत नाही आणि कमीपणा वाटूनसुद्धा घेऊ नये कधी.
फक्त मी अशीच एक दिवस नक्की कॅमेरासमोर येऊन बोलेन आणि स्वतः आपण काहीतरी करू शकतो हे करून दाखवायचं आहे. आपलं घर बघून, मुलं बघून आपण हे करू शकतो, एवढीच माझी इच्छा आहे.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त जगायचं कसं हे आपल्याच हातात आहे आणि खूप कमीसुद्धा आहे आयुष्य आपल्याकडं.
कुठल्याही कामाला लाजू नका, आपल्याला कुणाचं चोरून आणायचं नाही, आपण कष्ट करून खायचं आहे, एवढंच आहे.
आणि मी पर बऱ्याच वेळा तुम्हाला म्हटलं मी काय काम करते आणि मी स्वतः उन्हाळ्यात सांडगे वगैरे करून विकते घरगुती.
आणि कमीपणा कधी वाटून देऊ नका, कसल्याच गोष्टीचं कमीपणा.
माझं साड्यांचंसुद्धा आहे, हे सुद्धा काही कमी नाही, खूप चांगलंच आहे.
आणि शेवटी लोकही चांगली असतात, आपण लोकाला दोष देऊ नये. आपण चांगलं असलं की दुनिया सगळी चांगली असते.
आणि मी स्वयंपाकाची कामंसुद्धा करते, ह्यात मला काही कमीपणा वाटत नाही.
फक्त एवढंच सांगणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. आणि एक व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा आणि मला सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काहीसुद्धा नाही.
आणि आपण काम करायला लाजलो तर आयुष्यात आपण कधीच पुढं जाऊ शकत नाही. आज माझी दोन्ही मुलं इंजिनियर आहेत, कारण मी हे काम करते त्यास मलाही अभिमान आहे.
तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. आणि एक दिवशी मी नक्की माझ्या कामाचा व्हिडिओ तुम्हाला करून दाखवेन.
मी ह्या कामातसुद्धा माझी दोन्ही मुलं इंजिनियर झाल्यात, हे महत्त्वाचं आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या दादा ताईंना सर्वांनी काळजी घ्या.
आपण काय करतो काय नाही ह्याच्याशी घेणं देणं नाही, फक्त आपण चांगलं काम करायचं एवढंच आहे.
थंडी खूप आहे.
कुठल्या कामाला कमीपणा कधीच वाटून देऊ नका, तरच तुम्ही आयुष्यात सु पुढं जाचीला.
चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओला. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, नाहीतर करूसुद्धा नका, एवढीच माझी इच्छा आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाच माझा व्हिडिओ तुम्हाला पण शेअर करायचा होता, म्हणून मी सगळ्यांना शेअर केला.
चला आज इथं मी शेंगदाणे चटणी केली आहे बघा पराठ्यासोबत.
व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि मला सपोर्ट करा, ही तुमच्या चरणी प्रार्थना आहे.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.